आताच एक ब्रेकिंग बातमी येते. बातमी आहे समीर वानखेडेंना दिलासा मिळालेला आहे. समीर वानखेडेंविरोधातल्या सगळ्या तक्रारी जात पडताळणी समितीनं फेटाळलेल्या असून समीर वानखेडे यांनी मुस्लिम धर्म स्वीकारल्याचा पुरावा नाही जात पडताळणी समितीनं म्हटलेलं आहे. तर आत्ताची आपण ही ब्रेकिंग बातमी पाहतोय. समीर वानखेडे नार्कोटिक्स विभागाचे प्रमुख होते. आर्यन खानच्या अटकेनंतर समीर वानखेडे चर्चेत आले होते. नवाब मलिकांनी समीर वानखेडेंवर अनेक आरोप केलेले होते. तर समीर वानखेडेंविरोधातल्या सगळ्या तक्रारी आता जात पडताळणी समितीनं फेटाळल्याचं समोर आलेलं आहे. समीर वानखेडेंनी मुस्लिम धर्म स्वीकारल्याचा पुरावा नाही असं जात पडताळणीनं नमूद केलेलं आहे, जात जात पडताळणी समितीनं म्हटलेलं आहे. याविषयी आपण सविस्तर अपडेट जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग आपल्यासोबत आहेत. प्रशांत,
मिनाली, आपल्याला माहिती आहे की तत्कालीन अल्पसंख्याक मंत्री नवाब मलिक यासह मनोज संसारे, अशोक कांबळे आणि संजय कांबळे या चौघांनी जात पडताळणी समिती आणखी सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाकडे तक्रार केली होती. या चर्चेचं बरंच गृहाळ चाललं होतं की नेमके sameer wankhede कोण, आणि या विषयावर एक समिती निश्चित करण्यात आली होती. आणि या समिती निश्चित केल्यानंतर त्यातले जे उपलब्ध पुरावे आणखी कागदपत्र आहे या आधारावर समितीनं हा अखेर निर्णय दिलेला आहे. आणि या निर्णयानं sameer wankhede यांना मोठा दिलासा मिळाला आहे. सत्यमेव जयते अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. sameer wankhede जे आहेत यांनी मुस्लिम धर्म स्वीकारल्याचा कोणताही पुरावा नाहीये, कोणताही धर्माचा त्याग केल्याचा नाहीये पुरावा. इव्हन sameer wankhede यांच्यासोबत त्यांच्या वडिलांनी सुद्धा धर्मांतर केल्याचा कोणता पुरावा नाहीये असाही निष्कर्ष या समितीने काढलेला आहे. आणि याचमुळे sameer wankhede यांना हा मोठा दिलासा मानला जातोय. याच एका गोष्टीवरनं खूप मोठं वादळ उठलं होतं, आणखी यावरनं sameer wankhede यांची जी नोकरी आहे ती सुद्धा धोक्यात आहे अशा प्रकारचा वारंवार दावा आणि वक्तव्य तत्कालीन अल्पसंख्याक मंत्री नवाब मलिक यांनी केला होता. पण त्याही वेळेस sameer wankhede असो की त्यांचे वडील असो या दोघांनी प्रतिवाद केला होता. या विषयावर कोर्टामध्येही बऱ्याच मुद्द्यांचा खल झाला. ज्ञानदेव वानखेडे यांनी बदनामी करतायत म्हणून नवाब मलिक यांच्याविरुद्ध याचिकाही दाखल केली होती. नवाब मलिक यांनी कालांतराने कोर्टात माफीनामा सादर करून ती अर्थातच घुमगाव सुद्धा केलं होतं. यानंतर पुन्हा सरकार दप्तरी कागदपत्रांची नोंद एक नाही तर तब्बल दोन वेळा आवश्यक ती योग्य ती प्रमाणपत्र वानखेडे कुटुंबियांना सरकारच्या खात्याकडनं देण्यात आली होती. मुंबई जिल्हाधिकारी कार्यालय, जात पडताळणी समिती, सामाजिक न्याय विभाग या सगळ्यांच्या एकत्रित चौकशी समितीचा हा पूर्णपणे निष्कर्ष अंतिम निघालेला आहे. sameer wankhede यांना हा मोठा दिलासा नक्कीच मानला जातोय. मिनाली
यांना ही क्लीन चिट म्हणावी लागेल. मात्र या सगळ्या प्रकरणादरम्यान समीर वानखेडे यांची चेन्नईला बदली करण्यात आलेली होती, तर ही बदली सुद्धा आता थांबली जाऊ शकते का? या संदर्भातली काही अपडेट्स मिळाले आहेत का?
मिनाली आपल्याला माहिती आहे की खरं तर एनसीबी म्हणजे की अर्थात आर्यन खान प्रकरण असो किंवा sameer wankhede यांनी घेतलेला पदभार असो, यानंतर त्यांनी केलेल्या अनेक कारवाई असो, त्या त्यानिमित्तानं जर का बघितलं गेलं तर ड्रग रॅकेट एक मोठं मुंबईतलं हे नेक्सस त्यांनी तोडण्यात यश मिळवलं होतं. आर्यन खान प्रकरणावर बरंच वादळ सुद्धा उठलं. यानंतर त्यांची बदली सुद्धा झाली. चेन्नईलाही जरी त्यांची बदली झाली असली तरी आपल्याला जी माहिती आहे त्यानुसार चेन्नईला त्यांनी अजूनपर्यंत कोणता पदभार स्वीकारला नाहीये. ज्या हालचाली आपल्याला समजतायत, जी माहिती आपल्याला समजताय, यामुळे sameer wankhede हे पुन्हा महाराष्ट्रात येऊ शकताय.
हम्म हम्म
पुन्हा अत्यंत चांगल्या पदावर, नुकतंच त्यांचं प्रमोशन सुद्धा आलंय, ही माहिती आपल्याला समजतंय. मुंबईमध्ये येऊन पुन्हा एकदा एक मोठा पदभार ते लवकर स्वीकारतील अशा प्रकारचे स्पष्ट संकेत सुद्धा मिळत आहे. त्यामध्ये सगळ्यात मोठा अडसर जो होता तो याच प्रमाणपत्राचा होता, आणखीन याच प्रकरणाचा होता. अखेर या प्रकरणात त्यांना दिलासा मिळाला आणि हा दिलासा मिळाल्याचा फायदा त्यांच्या सर्व्हिसमध्ये, त्यांच्या सेवेमध्ये सुद्धा हा येत्या दिवसामध्ये नक्कीच दिसून येईल आणि महाराष्ट्रामध्ये sameer wankhede, मुंबईत sameer wankhede हे पुन्हा येऊ शकतात याचे स्पष्ट संकेत दिसायला सुरुवात झाली आहे. मिनाली.
धन्यवाद प्रशांत या सविस्तर माहितीसाठी. आणि यानंतर थेट जाणार आहोत, अजित पवार यांची पत्रकार परिषद सुरू आहे.
ज्ञात आहे की सध्या महागाई प्रचंड मोठ्या प्रमाणावर वाढतीये, व्याजाचे दर काही ठिकाणी कमी झालेले आहेत, फिक्स डिपॉझिटला ठेव म्हणून आपण ठेवतो त्याचेही व्याजाचे दर सगळ्याच पातळीवर कमी झालेले आहेत आणि ते दर कमी झालेले असताना कर्जदाराला पण दर त्याच प्रकारे कमी केले गेले पाहिजेत अशा प्रकारची भूमिका पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संपूर्ण संचालक बोर्डाची होती आणि त्याच्यामुळे बोर्डाने आता निर्णय असा घेतलेला आहे की विशेषतः पगारदार कॅश क्रेडिट कर्ज घेणाऱ्या जे काही संस्था आहेत, प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, जिल्हा परिषद कर्मचारी आणि कारखाना कर्मचारी, हा वर्ग फार मोठा आहे आणि हा घेतलेलं कर्ज शंभर टक्के वेळेमध्ये परतफेड करणार आहे. त्याच्यामुळे पगारदार कॅश क्रेडिट कर्ज मर्यादा ही पंधरा लाख होते, ती पंधरा लाखाची आता वीस लाख रुपये करण्याचा निर्णय घेतला आणि त्याचा व्याजाचा दर म्हणजे कर्ज मर्यादा पण वाढवली आणि व्याजाचा दर अकरा टक्क्यावरून दहा टक्क्यावर आणलेला आहे आणि हे खूप चांगला आमच्या सगळ्याच ह्या कर्मचाऱ्यांच्या दृष्टिकोनातला निर्णय आहे. तसंच शैक्षणिक कर्ज अलीकडच्या काळामध्ये schedule caste, schedule tribe, O B C ह्या मुलांना काही सवलती मिळत असतात, परंतु सगळ्याच घटकांना सवलती मिळत नाहीत आणि म्हणून देशांतर्गत शिक्षणाच्यासाठी कर्जाची मर्यादा ही पंधरा लाख रुपये होती, ती आता तीस लाख रुपये करण्यात आलेली आहे. कारण काही काही वेगवेगळ्या फॅकल्टीचं शिक्षण घेत असताना त्याची फी जास्त असते आणि त्याच्यात पालकांना पण त्रास व्हायचा, विद्यार्थ्यांनाही त्रास व्हायचा, म्हणून ती पंधरा लाखाची तीस लाख केली. आणि परदेशात जर कुठल्या विद्यार्थी विद्यार्थिनीला जायचं असेल तर शिक्षणाची कर्ज मर्यादा पंचवीस लाख होती, ती आता चाळीस लाख रुपयापर्यंत त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीनं शैक्षणिक कर्जाचा निर्णय घेतला आहे. आणि शेती बिगर शेती स्थावर मालमत्ता तारणवर पगार तारणावर कर्जाची शैक्षणिक कर्जाची मर्यादा चार लाख रुपये होती, ती आता साडेसात लाख रुपयेपर्यंत वाढवण्याचा निर्णय संचालक बोर्डाने घेतलेला आहे. आणि वेळेमध्ये शिक्षणाचं कर्ज घेतलेल्यांनी परतफेड केली तर त्यांना तीन टक्के सवलत होती, ती आता चार टक्के सवलत द्यायचा निर्णय झालेला आहे. त्याच्यामुळं सहा टक्के व्याजदराने त्यांना कर्ज पुरवठा हा केला जाणार आहे. म्हणजे दहा टक्के कर्ज पुरवठा असतो, त्याच्यामध्ये चार टक्के सवलत दिल्यानंतर सहा टक्केच त्यांना व्याज लागेल, अर्थात ते वेळेमध्ये परतफेड केल्यानंतर. तसंच गृहकर्ज, मोठ्या प्रमाणावर शहरी भागामध्ये गृहकर्ज घेण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. शेतकरी, पगारदार, व्यावसायिक यांच्याकरता गृहकर्जाची मर्यादा तीस लाख रुपये होते. आता आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे की बांधकामाचा खर्च पर स्क्वेअर फीटचा वाढला आहे, त्याच्यामुळं साहजिकच घराला तीस लाखामध्ये घर काही होत नाही, म्हणून पंच्याहत्तर लाखापर्यंत ते घरकर्ज गृहकर्ज वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि व्याजदर हा नऊ टक्के होता, पण घराचा रिपेमेंट हे बरेच काळ चालतं आणि म्हणून त्यांना आता आठ टक्केच व्याजदर लागणार आहे, तिथंही एक टक्का त्यांना सवलत मिळणार आहे. तसंच दुचाकी वाहन किंवा चारचाकी वाहनाच्या करता कर्ज दोन लाख रुपयापर्यंत कर्ज मंजुरीचे अधिकार हे आम्ही शाखांना दिलेले होते. आता दुचाकी वाहन कर्जाची मर्यादा दोन लाखांवरून पाच लाखापर्यंत त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि चार चाकाची चार चाकी वाहनाची पाच लाख रुपये कर्जाचे मंजुरीचे अधिकार हे शाखेला होते, ते शाखेला देण्यात आलेले दोन लाखाचे पाच लाखापर्यंत ते पण. आणि साडेदहा टक्के त्याचा व्याजाचा दर होता, तो आता दहा टक्के करण्यात आलेला आहे. म्हणजे दोन चाकी किंवा चार चाकी वाहन पाहिजे असेल तर दोन लाखाचा जो काही मर्यादा होती ती शाखेला आता पाच लाखापर्यंत केलेली आहे आणि व्याजाचा दर पण साडेदहा टक्क्याच्या ऐवजी दहा टक्के केलेला आहे. काही काही वेळेस तात्काळ कर्ज लागतं, बँकेच्या खातेदारांना प्रासंगिक तात्काळ आर्थिक गरजा भागवण्याच्या करता शाखा पातळीवर असणारी मर्यादा ही पन्नास हजार रुपये होती, ती आता एक लाख रुपये शाखा पातळीवर करण्यात आलेली आहे. आणि त्याला व्याजाचा दर हा बारा टक्के होता, पण तो बारा टक्केचा कमी करून दहा टक्के करण्यात आलेला आहे. वैयक्तिक कर्ज, पगारदार पतसंस्था, नागरी बँका यांना देण्यात येणाऱ्या कर्जाच्या व्याजदरात देखील कपात केली आणि तो आता दहा टक्के निश्चित त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तशाच पद्धतीनं शेती कर्जाच्या बाबतीमध्ये देखील आपण विवेक विकास सोसायटीच्या सभासदांना बँकेमार्फत दिले जाणारे मध्य आणि दीर्घ मुदतीच्या कर्जावरचा व्याजदर एक टक्क्यांनी कमी करून आता बँकेने संस्थेला दहा टक्के व संस्था सभासदांना बारा टक्के, तसेच बँकेमार्फत दिले जाणारे थेट कर्ज अकरा टक्के व्याजदराने दिलं जाणार आहे. दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न राज्यामध्ये सगळीकडेच भेडसावतोय, तो आपल्याही जिल्ह्यामध्ये भेडसावत होता, अनिष्ट तफावतीमधल्या संस्था. आपल्या बँकेचा, पुणे जिल्हा बँकेचा विचार करता तेराशे सहा विविध कार्यकारी सेवा सहकारी.
आणि यानंतर पुन्हा एकदा.